हाय रामकृष्ण हरी के वी पी कॉलेज चौकात पंढरपूरमध्ये भजनी मंडळ भजनाच्या स्पर्धा येतं मेहतरावचे हे देवी आहेत तिथं देवी बसते तिथं ह्या भजनाच्या स्पर्धा दरवर्षी होतात गेल्या वर्षी आमचा तिसरा क्रमांक आला होता नारायण पेठेमधील जेवढ्या बायकात असेल ते सगळ्या आमच्या मंडळातल्या आहेत मंडळ बसलं ते दुसरं मंडळ आहे गेल्या वर्षी आम्ही देवीसमोर सेवा केली होती तिथं आम्हाला तिसरं प्राईज मिळालं तर यावर्षी हा आम्ही सेवा म्हणूनच आलो आहे रिझल्ट अजून समजला नाही आहे त्याचा वेळ मी नंतर नक्की टाकेन थँक्यू thank mm -hmm.

भजन झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी खूप सारे फोटोज काढले हे आमच्या मंडळातील सगळ्या बायका श्रुती गांधार हे आमचं भजन मंडळ आहे हे माझे गुरु सर